ये थोड़ा ऊपर साइड.
ऊपर तर गाईस
नाही, तिकडे जाऊ, तिकडे समोर बघ. एक नंबर आहे खाली.
हा, तिथे जाऊया.
जावं जागा जाऊ आहे मस्त वाली. जरा पाहशील पहिला.
तू पाहशील पहिलाच तर.
त्याच्यात तेल पहिला.
असा काय, ठीक आहे, पण काहीतरी पडला.
Something is wrong,
हे त्याच्या पण चाललं आहे का?
something is wrong is here.
अरे मावरा आहे, मी पहिला चेन गेलो.
तू बुकला काहीतरी.
हा, मावरा आहे.
एवढी बस का?
अच्छा, त्याच्यासाठी पण एक पिशवी आहे.
350 में ऐसे
लेके भागना है नहीं.
ते पिशवीच काढून घेऊन जातील नाही तर. बस.
बांधेगा कैसे उसको?
नहीं, ऐसे अंदर गया तो खत्म है ना, काटने का.
लेकिन जाए. अच्छा अच्छा, इनको करने दो, तब तक हम जगह देखते हैं.
ये हम लोग करते हैं सील. तुला इथून गेला पाहिजे. हे बाहेर कसं आलं?
चला अंदर.
त्यानंतर
कैसा डालने का उसको?
ऐसा डालने का यार पीछे.
और इसमें भारी वजन कुछ नहीं रखने का?
ये भारी आहे. हे हा बघ, याच्यातून जाणार. याच्यात मावरा पण अडकला.
अच्छा, ओ my goodness.
चलो देखते हैं.
चलो देखते हैं.
डाल के
जाओ जाओ, चलो अपन जगह देखते हैं.
डाल दो इधर ही.
डाल दो. उलटा गेला काय?
उलटा सीधा आडवा पडला
राहू दे, कसा पण गेला काय,
करू का सीधा? राहू दे.
राहू दे बस. कसा पण टाकला तर येणारच आहे. बघ, सीधाच आहे ना.
हा, सीधा पण.
हा.
चल भाग इधर से.
<laughs> आ जाओ सब लोग, आ जाओ. <laughs> पार्टी करते हैं.
आजा, पार्टी पार्टी.
ना पडेल.
तिथे मगर बिगर नस ना? अगर मगर मत करो यहाँ पे. मगर होगी तो मगर होगी, मगर हमें खाना भी खाना होगा, मगर आम्हाला खाना खाऊ दे.
हे बघा.
मगर की माँ की
पान घेत असताना हे काहीतरी ठेवा.
माहित पडलं, असे आपण पाय ठेवतोय आणि याच्याने खालून जमीन. Wow, this is so interesting.
हा, घेऊन ये.
हवन है ये, हेवन.
Heaven.
वही बोलना चाहती थी.
नाही, मावरा आहे तिथं.
असं वाटलं कोणतरी दगड टाकलं.
ते बघ, ते बघ.
हा तो उडतोय तो.
हा,
हो, हे होत आहे तो.
डॉल्फिनची भाची आहे तिथे.
तुला माहितीच आहे आता आपण आज इकडे आलो.
तर आपले काय आणलं आहे?
केळ्याच्या फुलाची भाजी, डाळ.
ओ, कोणतरी आज सकाळीच बोललेला.
हा, मी सकाळीच बोललो होतो आपण ते केळीच्या बोंडाची भाजी करू.
ठीक आहे, आपण आपले निसर्ग देवाला ठेवू
हा.
ना, मग आपण आपलं जेवण सुरू करू.
निवेद.
अजून आपल्याकडे भेल
हा, ते पण हाय, म्हणजे सांगते जेवण नाही जास्त करायचं. आम्ही तर 5 ते 12 वाजेपर्यंत तळ्यावरच होतो.
हाय, पाणी भरपूर होतंय.
आता असं ती पाण्या डाळ कशी पडली. थांब, सगळ्यातला सगळा ठेवायचं राहतं सगळं.
पान नाही भेटत.
ही तरी होती, ही डाल आहे.
तयार. थांब, भाजी ठेव.
ते आणलं होता फलसाचा पान.
हो.
पलसाचा पान
जाऊ दे याच्यात आता.
हा,
नांगाया बिसनात
ठेवू, ठेवला सगळा. भाजी टाक.
टाकली ना रे.
टाकली.
टाकले ना.
जागेवाले की.
जय कांदा खाओगे इसके साथ?
यस.
मैंने शायद से.
भरेला.
मी काय बोलते,
तुम्ही डाळ कसं असली कमी घेतलं?
नाही मी ह्यांना विचारून टाकेन अजून त्यांना.
भाजी घ्या, जेव ना आता.
हा ना, खरं मी पण हात टाकू काय? हात टाकू काय माझे?
हा धुवू काय का?
हा तर ना.
धाव धाव,
एकदम.
मी एकटीच आहो काय?
हा ना, त्याला काय, डाळ पाहिजे अजून.
भाजी घ्या.
ऑल राईट.
किती लोकांना वाटेल ना आपण प्लॅन करून आलो असा.
पण गाईज, आम्ही प्लॅन करून नाही आलोय, हे दोघं आम्हाला घरी घ्यायला आले. मी मेसेज पण टाकते व्हिडिओमध्ये,
स्क्रीनशॉट.
स्क्रीनशॉट.
तुम्ही
तुम्ही पण टाकताय?
आपण काय तू लावलास काय पीठ? मी आतडी घेतो.
तोडणार कसं? येस, कुछ ट्राय नाही करना चाहिए ना.
याच्यावर माशा आल्या. माशा गुतल्यात. माशीला लावू काय रे?
माशी
माशीला लावू काय? हे बघ.
लाव लाव रे. अरे कापला का? कापून ठेव म्हणजे पटपट लावायला.
हे लावू काय? हे बघ काय त्याने.
पडला का वाटला तो त्याच्याकडेच होता.
वारा आहे ना तो परत माहिती मला दे.
तर तो डायरेक्शन बघ ना अगोदर. हमारे दो मछुआरे,
दो मछुआरे.
ये थोड़ा सा गलत है शायद से, ऐसे नहीं बोलना चाहिए मुझे.
येस, अभी कुछ हुआ.
ये सब हो सकता है. तो मावरा मावरा काय चारा खाऊन आलाय.
आतडी लावून बघा ना.
हा तुला याच्यातच कापून ठेवला.
कापून नाही, चिमकून घ्या, कापायला लागतील.
तर आमचे भाऊजी परत चालले.
परत त्याच स्फूर्तीने,
ये बार बार होते रहेगा.
ये बार बार होते रहेगा. और
लेकिन हम हार नहीं मानेंगे.
क्या बोलते?
प्रयत्न करत राहा, यश नक्की मिळेल.
कोशिश करने वाले की हार नहीं होती, लेकिन बेइज्जती जरूर हो जाती.
प्रयत्न येते परमेश्वर. <laughs> एक बार, दो बार, तीन बार.
मी आता विचारणार होते तिकडे काय तरंगतोय, त्याला तर विसरूनच गेली मी.
अरे त्याच्यात असेल ना एखाद तरी.
तडी
ओके,
चारा घेऊनच गेलो.
असे तर
नाही त्यांनी हातात ठेवले ती.
अच्छा
मनीषा सेम मम्मी सारखे दिसते तिच्या, है ना?
हा, टाक ना.
अरे थांब, कुठे टाकू?
नहीं, मैं नहीं कुछ नहीं बोलूंगी.
या
पहिला
वहिनी झालेली आहे.
गोणी झालेली आहे आणि
बोनी झालेली आहे.
काय आहे तो
लागलोय दंडावन.
जा ना.
काय
दंडा खरेट
खरेट खरेट
ये हमने किया, हमने किया, हमने किया,
हमने की आई तो
हमने तले में जाके मच्छी भी पकड़ लिया. हमने किया, हमने किया, हमने किया. Yes, you are first.
Our fish member. मी घाबरले.
Mullet fishing.
What?
मावरा पण चिडवून दाखवत आहे.
आणि इथे आमच्या संदीप भाऊजींना मावरा चिडवून दाखवतोय.
जवळ येऊन टच करून जातो.
मौत को छू के टक से वापस आता है.
नाही वाटत.
तर गाईस, भाऊजींची पहिली मासली लागलेली आहे आणि तुम्ही त्यांची खुशी बघू शकता.
ते मग असेच आतमध्ये जातात ना मासली जाळ्याला. दंडावर आहे ना काय काढते खरे काय सेम सेम.
मस्त. थांबा भाऊजी, तसेच थांबा, तसेच. हा अशी घ्या. येस,
किस करते.
कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान, खूप छान. पकड.
आता किती पकडणार तुम्ही?
भरपूर.
ठेवून दे ना खर छत्री खाली.
दोन मासे झालेले त्यांचे.
त्याला जोड भेटलेली आहे.
सेम टू सेम आहेत त्या.
कसं नाही,
लांब जरा ठेवून आलास तर
लहान तरी झाला.
मग ते झुडपात टाक.
काय पाहिजे आता?
हाडाची आडवी करून तिथे पाहिजे.
हे बघ, ह्याच्यात टाक पहिला जर.
थांबा.
एक आलाच आहे.
असं ठेव खाली,
खालती ठेव, खालती ठेव, तेव्हा येतील ते.
खाली ठेव, खाली ठेव एकदम. थांब, ह्याच्यात ठेवून दे, खाली खाली ठेवून
आता कशी उडान आहे, उडान.
दे. ते खाय येतील बघ. आता आले आले आले, थांब, येऊ दे, येऊ दे.
ते ई या शी.
पण ते तरंगत राहील.
बस, शहाणी झाली ती सगळी. हा आला. मगाशी किती होती?
अरे ते लगेच ते
त्याला हे पाहिजे होता.
अरे इथे बघा ना, बाजूला किती आहेत.
या माझ्या पायाला लागून होती.
गुदगुलीच करतात आहे.
ते मळी खातात त्याला. आंघोळ नाही केली ना.
उचल पिला मोठा उचल, उचल, उचल. हट गेला.
हो बघ.
गेला तो गेला.
मोरे म्हणजे
तुला हे आपण फिश टँक मध्ये टाकायला.
एक मिनिट, मी पाण्यात हात घातला
हा.
पकडली.
नाही, पण वॉटर
ए चौपाई चौघे ना आहे.
घरी का बघायचं आहे.
आलं असेल व्हिडिओ मध्ये.
बघ आता, बघ
तोच चालणार आहे गाणं. ओढण्याचा आता सिलट वासेल.
मला असण्या गुदगुल्या होत आहेत ना.
हे बघ, हे बघ.
एक दोन. आता हुशार झाले ते, मगाशीच खूप बरेच होते.
तर गाईस बघू शकता,
चलो प्लॅन बी करते.
प्लॅन बी वर आता आम्ही चाललोय. तर पुन्हा व्हिडिओ नक्की बघा, मला खूप गुदगुली होते.
आमचं पेडिक्युअर चालू आहे
एका जागी फक्त उभे राहा.
आमच्या इथे फ्रीमध्ये पेडिक्युअर होत आहे, कोणाला करायचं असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता,
फ्रीमध्ये, तर प्लीज DM.
DM करा. आणि हे आमचे दोन
काय काढायचं जरा ते फार भारी आता
दाखव.
ही पाय उडली,
पळाले.
ते ना आपण पकडले तर घाबरले आता पळाले.
हा, <laughs> बॉसलाच पकडलं दोघं.
ही पाय, ही पाय, आता इथं पाय बघ उडत
हा, उडता उड. हे बघ.
नाही करायचं मग.
अरे उकळा ना.
उकळलं.
चला
तर चला गाईज, आम्ही चाललो इकडनं खदोळ पाणी
पाणी खराब खदूल केलं.
इकडनं प्लॅन बी करायला.
करून प्लॅन बी वर चाललोय.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
हातड्यावर आले.
तिकडची आहेत ती आता. फोन वाजत आहे.
माझाच वाजवतोय.
अरे टोप आणायला पाहिजे, टोपात ठेवलं असतं ना आतमध्ये पिठात.
चला चला लवकर.
आहे ना? टोपाचा माहिती ना कपडा बांधा.
ए, इथून आपण आलो ना
हां,
इकडं नाही, इकडं नाही, इकडं आहे.
नाही.
आम्हाला हेच बरं वाटलं आता असं वाटतंय.
टाकून पाणी चालायला वाटत.
हे याच्या आतमध्ये कुठला आहे?
या.
हा, त्याच्या आतमध्ये.
अरे
अरे पाय किती भारी दिसत होतं.
ट्रान्सपरंट झाला.
जाम रस्ता. ए खांदा इकडे या.
उलटाच ठेवला.
त्याला काय म्हणतात? चना चोर.
चना जोर गरम,
जोर गरम.
चना जोर. आणि हा मैसूरवाला चिवडा आहे. ओके, मसूर तोच तो मसूर दाना.
म्हैसूर नाही, मसूर. जरा ठेवू का? कांदा कमी पडेल का वाटते?
चालेल काय नाही
दोन आणायला लागतील.
हा.
वाले हे
जगा ये. तो एक चुकला काय?
अविनाश आता बोलत ते अविनाश भाऊजी येत आहे, तेच तोंडात आता.
अब देखते क्या होता है.
जंगलचा राजा येत आहे.
दिशा आणतो?
काय माहित आता.
कांदा थोडा मस्त जोर करून येतोय. ते म्हणत
मग तो बरं. ते काय तिथे? मुली आहे का?
ते पाईप आहे ते पाणी नाही ओव्हर झालं.
भांडूच नाही ते.
भांडू ना पण ते.
हा, पंपिंग स्टेशनचं. ते चला या खा.
या काय काय या
या खा, या खायचा, या खा.
माणसाला बोलवत आहो तो येत आहे आपल्या गावसात.
Nature call. इकडं इकडं. आता ते बरोबर ते व्हिडिओ काढ.
कावळ्याचा वाटतं.
ए कचरा पण उचला.
काय आणला भिसा?
कोणाला आणला? भिस्सा कुठे? अरे असता भारी. हाय शपथ, इलेक्ट्रिक गल.
तो आणायचा ना.
अरे आम्हाला वाटलं भिसा आणत असतंय.
अरे भिस्सा आहे रे.
आम्ही आता निघत होतो खेकडे पकडायला.
काय रे शंकर, भिस्सा आहे?
झाड झाड
येडा झाला.
आम्हाला वाटलं भिसा घेण्यात असतंय, आम्ही थांबलो.
काय?
पुढचं
तिकडे बघ.
थैली. मला वाटलं होतो आलाय होतो.
तिकडे नव्हता मच्छर.
हा इथे हाय मच्छर.
दंगे ना भोत्रम काय
ए दाखव सक्षू, ओय दाखव ना.
अवरे गांडूल भोजन.
मनीषा काय करतेस?
चारा गवसत
चारा एक्सप्लेन.
चारा माशांना देतात चारा, पण ते आम्ही एक्सप्लोर नाही करणार
पण काय why?
because this is the desi jugaad.
येल येल.
मागे 2 दिवसाचा
तू बघू शकत आहेस किती मोठा चारा इथं आहे.
कुठे गेला?
यो इथं यो.
उडव त्याला.
आणि आता तो जोर पण किती लावत आहे. Very good.
हे जा रे,
तेवढ्या मारत आहे तुला.
क्रॉस कर तिथून, नाही तर मग मला काहीतरी वेगळा नाव दे.
<laughs> म्हणून तर तुझं नाव कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त मजा येते मला, भरपूर दिवसानं आले. <laughs> पण काय करू, पाणी खादराच्या टेन्शन मध्ये मी पाणी आंघोळ करू शकत नाही. काय करणार?
So sad.
झाकण त्यांनी काढून टाकला. हा, ते झाडातून काय तांदूळ
आण आण आण. किती मोठा त्याला इया नाही सांगायचा.
मोठा राहत.
हा मस्त, वाव. हे सक्सू तुम्ही तो संगूस मानस श्याम, अभी ऐसा पूछा मत लगा उसको, डायरेक्ट फेंक उधर नीचे उधर ते.
आम्ही आलो आता वरती आणि हे बघा आम्हाला काय काय भेटले.
आम्ही
आमचा फोन बंद झालेला म्हणून रेकॉर्डिंग नाही झाले.
चिंबोऱ्या.
आता आपण इथे व्हिडिओला एंड करतोय. संध्याकाळ पण झाले आणि आम्ही बघा बघू शकता तो
मजा आ गई.
मजा तो आई.
ते कुठे आहे श्याम? हा आहे ना इकडे.
अभी सामान बंटवारा हो रहा.
हां, तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ये क्या था?
Thank you.
त्या टाक.